महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
ससूनमध्ये मृतदेहाचं मुंडकं गायब या बातमीनं राज्यात मोठीच खळबळ उडाली. त्याच प्रकरणावरचं abid_shaikh यांचं हे लेखन. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. ससूनमधून एका मृतदेहाचं मुंडकं गायब अशी बातमी पेपरमध्ये झळकली आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. केवळ ससूनच नव्हे तर कुठल्याही रुग्णालयात किंवा शवागाराच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असा हा प्रकार घडला होता. रुग्णालय प्रशासनाची धावपळ उडाली, पोलीस खडबडून जागे झाले. एका आगळ्या वेगळ्या अतर्क्य प्रकरणाच्या तपासाला सुरुवात झाली. मृतदेहाचं शिर गायब होणं ही घटनाच विचित्र होती. सर्व क्षेत्रात सर्व स्तरात या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू झाली होती. नेमका कसा आणि काय घडला असावा हा प्रकार याबाबत उलटसुलट तर्कवितर्क लढवले जात होते. घडलेला प्रकार खूप निराळा आणि तितकाच संवेदनशील सुद्धा होता. 2 एप्रिल 2008 ला घडलेली ही घटना पोलीस कधीच विसरू शकणार नाही. एका तरुण रिक्षा चालकाचं ते शिर होतं. कुष्ठरोगाने तो रुग्णालयातच मरण पावला. त्या रात्री त्याचा मृतदेह शवागारात ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नातलगांना मृतदेह द्यायच्या वेळेस त्याचं मुंडी गायब असल्याचं दिसलं आणि तिथल्याच कर्मचाऱ्यांची पाचावर धारण बसली. त्यांनी वरिष्ठांना हा प्रकार कळवला. एकंदर प्रकार समजल्यावर तेही हतबद्ध झाले. पुढचे सोपस्कार सुरू झाले. स्थानिक बंड गार्डन पोलीस ठाण्याचे पोलीस आले, पंचनामा केला, उपस्थितांचे जाबजबाब झाले. क्राईम ब्रांचचे पोलीस अधिकारी आले, त्यांच्या बैठका सुरू झाल्या. भल्या भल्या गुंडांना वठणीवर आणलेल्या, गुंतागुंतीच्या घटनांची उकल केलेल्या पोलिसांना ही घटना मात्र बुचकळ्यात टाकणारी होती. तपास करायचा तरी नेमक्या कोणत्या पद्धतीने हेच समजेनासं झालं. अशा गुन्ह्याचा तपास पोलिसांनी कधी केला नव्हता. कारणही साहजिकच आहे, उभ्या महाराष्ट्रात असा प्रकार यापूर्वी कधीच घडला नव्हता. साध्या पोलीस शिपायापासून ते पोलीस महासंचालकापर्यंत आणि गृहमंत्र्यापासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांनीच पुण्यातील या विचित्र गुन्ह्याची नोंद घेतली. या संदर्भात नेमका कोणता गुन्हा दाखल करायचा, यापासून ते तपास कसा करायचा अशा विविध मुद्द्यांवर पोलिसांच्या मग बैठका सुरू झाल्या. स्वतः पोलीस आयुक्त जातीने त्याचा आढावा घेत होते. नागरिकांमध्ये काहीशी घबराट होती. एखाद्या विकृत व्यक्तीनं केला असावं असा एकंदरीत सूर होता. तांत्रिक मांत्रिकांनी एखाद्या गुप्त कामासाठी हे मुंडकं पळवलं असावं अशी शंकाही काही जण व्यक्त करत होते. रिक्षा चालकाच्या नातलगांवर तर आधीच त्याच्या मृत्यूमुळे आभाळ कोसळला होता. त्याच्या देहाची विटंबना झाल्यावर तर त्यांच्या दुःखाला आणखीनच डागण्या बसल्या. त्यांनी शिर नसलेला हा मृतदेह स्वीकारायला नकार दिला. डॉक्टरांनी आणि पोलिसांनी त्यांच्या विनवण्या केल्या. त्यानंतर त्यांनी पार्थिव स्वीकारलं. पुण्याच्या स्मशानभूमीत शिर नसलेल्या देहावर अंत्यसंस्कार करण्याची ती पहिलीच वेळ होती.
दरम्यान पोलिसांनी शोध जोमानं सुरू केला. समाजाच्या निरनिराळ्या स्तरातून माहिती मिळवण्यावर त्यांची मदार होती. सजग नागरिकांनी ती सार्थ ठरवली. 4 दिवसानंतर हडपसर जवळच्या कालव्यामध्ये धुणं धुवायला गेलेल्या काही महिलांना काहीतरी निराळच पाण्यावर तरंगत असल्याचं त्यांना दिसलं. त्यावर पक्षी टोचा मारून जात होते. उग्र दर्प पसरला होता. त्यांनी आवाज दिल्यावर काही स्थानिक रहिवासी तिथं जमले. ते मानवी मुंडकं असावं अशी शंका काहींना आली. तिथल्या बच्चू सिंग टाक यांना शवागारातून वृत्तपत्रामुळं हा प्रकार कळलाच होता. त्यांनी ही माहिती तातडीनं नजीकच्या पोलीस चौकीत कळवली. एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेलं हे मुंडकं पोलिसांनी पाण्याबाहेर काढलं. ससूनमधून चोरीला गेलेलंच ते शिर असल्याचं वैद्यकीय तपासणीत सिद्ध झालं. नातलगांनी ते शिर ओळखलं. पोलीस तपासातला निम्मा टप्पा सर झाला होता. ते शिर ससून रुग्णालयातून तिथं कसं गेलं या प्रवासाचा मार्ग पोलिसांना उलगडायचा होता. सर्व शक्यता गृहीत धरून तपास जारी होता. नव्या जुन्या खबऱ्यांना निरोप दिले गेले. हॉटेल बारमधील वेटर्सना सतर्क करण्यात आलं. ST railway स्थानकावरील माहितगारांना सावध करण्यात आलं. तांत्रिक मांत्रिकांवर नजर ठेवण्यात आली. जागोजागी शोध सुरू झाला, पण नेमकं यश काही हाती लागत नव्हतं. एन्काउंटर स्पेशलिस्ट सहाय्यक पोलीस आयुक्त राम जाधव त्यावेळी क्राईम ब्रांचमध्ये कार्यरत होते. पुणे शहर आणि जिल्ह्यातल्या हैदोस घातलेल्या प्रमोद माळवतकर ते श्याम दाभाडे अशा तब्बल 16 कुख्यात गुन्हेगारांचं या जिगरबाज अधिकाऱ्यांनी एन्काउंटर केलंय. त्यांचं नेटवर्क अफाट. तेही ससूनमधल्या या प्रकरणाचा तपास करत होते. हा प्रकार घडल्यानंतर 4 महिन्यांनी त्यांना एका खबऱ्याचा फोन आला आणि ते चमकले. शवागारातून शिर गायब करणाऱ्याचं नाव त्यांना त्या फोनवरून समजलं होतं. अजिबात वेळ न दवडता पथकासोबत कोंढव्यातील लुल्लानगरमध्ये जाऊन त्यांनी शोएब शेख याच्या मुसक्या आवळल्या. आधी त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली, मग पोलिसी खाक्या दाखवला. सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं देणारा शोएब 4 फटक्यात गडबडला. आपणच हे कृत्य केल्याची कबुली त्यानं दिली. कुमार, युनुस आणि प्रवीण हे शोएबचे मित्र. ते नेहमी एकत्रच मद्य पित असत. एके दिवशी ते असेच पार्टी करत होते. मद्याच्या नशेत त्यांच्या बढाया सुरू झाल्या. आपण किती शूर आहोत याच्या बढाया शोएब मारू लागला. त्यावर तू तर मेलेल्या माणसालाही मारू शकत नाहीस असं कुमारनं त्याला डिवचलं. त्याचं ते बोलणं शोएबच्या वर्मी लागलं. तो प्रवीण आणि युनुस सोबत सारस बागेजवळ पावभाजी खायला गेला. तिथं गप्पा सुरू असतानाच ससूनमधून मुंडकं पळवून ते कुमारला दाखवण्याची क्लुप्ती त्याला सुचली. त्यानुसार ते तिघं तिथे गेले. मध्यरात्रीचं सुमार असल्यानं शवागाराजवळ फारसे कर्मचारी नव्हते. शोएबसह तिघं आत घुसले. तिथं जवळच एक मृतदेह ठेवला होता. त्यांनी धारदार शस्त्रानं त्या देहाचं शिर कापलं आणि सोबत नेलेल्या प्लास्टिकच्या पिशवीत घेऊन तिथून पळ काढला. मध्यरात्रीच त्यांनी हे मुंडकं कुमारला दाखवलं. सकाळ उजडल्यावर आणि खरं तर दारू उतरल्यावर त्यांची पाचावर धारण बसली. नशेत आपण भलतंच कृत्य करून बसलोय हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी आधी हे मुंडकं झाडीत लपवलं, पण त्याची दुर्गंधी सुटली. भटकी कुत्री तिथं घुटमळू लागली. आपलं बिंग फुटेल म्हणून त्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास गुपचूप ते शिर प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून कालव्यात फेकलं. ते वाहत वाहत सकाळी हडपसरमधील कालव्यात आलं आणि त्या निष्प्राण मुंडक्याला जणू वाचाच फुटली.
शोएब आणि त्याचे मित्र घडल्या प्रकाराने भयभीत झाले होते. प्रसारमाध्यमातून या घटनेबाबत जोरदार चर्चा सुरू झाल्यावर ते आणखी घाबरले. त्यांचं मद्यपान वाढलं. रात्रीच नव्हे तर दिवसाही ते मद्य पिऊन जिंकू लागले. त्यांच्यातला हा बदल अनेकांच्या लक्षात आला. त्यातच एकदा ते चौघेही नशेत गप्पा मारत असताना ससूनमधला हा विषय निघाला. एकानं ते ऐकून पोलीस निरीक्षक राम जाधव यांना हा प्रकार कळवला आणि या अत्यर्क प्रकरणाची उकल झाली. मुंडक्याचा हा प्रवास कायमचा थांबला.